येण्यासाठी गेलो होतो, त्याच्यासाठी ड्रॉप केला असं म्हणतो आम्हाला.
हम्म सकाळी गेलो होतो म्हणायचा, टाका हा टाका डायरेक्ट. सकाळी गेलो होतो आम्ही, आत्ता संध्याकाळी भेट झाली त्यांची. वर्षभर मेहनत करायचं आम्ही, टाका काढा होते का?
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या युट्यूब चॅनलवरती आणि लक्ष्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. लक्षात घ्या, आज जो आपला आठ वाजता मराठीचा क्लास होता आणि साडेनऊ वाजता गणितचा क्लास होता, या क्लासला उशीर या कारणास्तव झाला की आम्ही भरपूर विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आले होते, भरपूर जणांचं इतके फोन आले, इतके मॅसेज आले की सर हॉल तिकीट तर आलेलं आहे, ठीक आहे, आपण पावसात पण भरती देऊया, काही अडचण नाही. पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा झालेला आहे की काय काय मुलांचं ग्राउंड जर एकोणीस तारखेला आलं तर दुसरं वीस तारखेला आलेलं आहे, तिसरं एकवीस तारखेला आलेलं आहे, म्हणजे एक आड एक दिवस सोडून आलेला आहे. समजा जर एखाद्याने सोलापूरला फॉर्म भरला असेल police चालकचा, दुसऱ्याने एस आर पी अमरावतीला वगैरे नागपूरला वगैरे भरला असेल आणि जेलचा वेगळीकडे भरला असेल, तर तो विद्यार्थी जाऊ शकत नाही आणि त्या विद्यार्थ्याला त्या विद्यार्थ्याला प्रवासामध्ये जो होणारा त्रास आहे तो त्रास सहन करून तो ग्राउंड देऊ शकत नाही. मग आम्ही काय केलं, सर्व विद्यार्थ्यांनी जेवढे जेवढे आपले लक्ष्य अकॅडमी आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी घेऊन आम्ही स्वतः काय केलेलं आहे, इथले जे स्थानिक आमदार आहेत, जे स्थानिक खासदार आहेत त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना निवेदन दिलं. लक्षात घ्या मित्रांनो, त्यांना निवेदन यासाठी दिलं की भरतीची प्रोसेस चालू आहे, एकोणीस तारखेपासून ग्राउंड होणार आहे, पण ज्या विद्यार्थ्याचं ग्राउंड एक दिवशी किंवा एक दिवस सोडून म्हणजे आज उद्या परवा असं आलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना ग्राउंडची तारीख बदलून द्यावी याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले. आज दिवसभर आम्ही त्या ठिकाणी होतो, त्यांची संध्याकाळी भेट झाली, चर्चा झाली त्यांच्या संघ आणि त्यांनी आपल्या महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना फोनवर बातचीत करून, त्यांना ईमेल करून स्वतः आमच्या डोळ्यासमोर त्यांनी फोन लावून हा मुद्दा त्यांनी काय केलेला आहे, त्यांच्या त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे. स- सगळीकडेच आपण बघत आहोत. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो या आपल्या प्रयत्नांना यश भेटेल आणि यश मिळाले यश मिळेल आणि जो येणारा काळ आहे भरतीचा त्याच्यामध्ये तुम्हाला ग्राउंडमध्ये नक्कीच काय होईल, तारखा बदलून भेटत येतील. लक्षात घ्या बाळांनो, याच्यामध्ये कुणी म्हणल की सर तुम्ही व्ह्यूज मिळवण्यासाठी केलं असेल, फोटो काढण्यासाठी केलं असेल किंवा तुमची नाव होण्यासाठी केलं असेल, याच्यासाठी केलेलं नाही बाळांनो. कारण गरीब विद्यार्थी, शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी, काम करणाऱ्याचा विद्यार्थी, मध्यमवर्गीय विद्यार्थी, ज्याचं जळतं त्यालाच कळतं असं म्हणतात ना, म्हणजे याच्यामध्ये आज जर सोलापूरचं ग्राउंड दिलं आणि उद्या लगेच मुंबईचं ग्राउंड द्यायचं म्हणलं तर ज्यांनी याच्या अगोदर ग्राउंड दिलेलं आहे, ज्याला भरतीविषयी माहिती आहे आणि ग्राउंड दिल्यानंतर काय त्रास होतो बॉडीमध्ये हे माहिती आहे, म्हणूनच आमची तळमळ आहे. याच्या मागं नाव कमवणे, पैसा कमवणे, नावलौकिक कमवणे असा काहीही उद्देश नाहीये. गरीब विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा हेच उद्देश आहे. त्याच्यामुळं क्लासला उशीर झाला, मराठीचं लेक्चर आज झालेलं नाहीये, पण टाइमाच्या बघता आपलं गणितचं लेक्चर होऊ शकतं म्हणून सरांना म्हटलं की सर आपले विद्यार्थी वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी का होईना जरी मराठीचं लेक्चर झालं नसेल तर गणिताचं लेक्चर घ्या. थकलेलो असताना, दिवसभर थकलेलो असताना सुद्धा लेक्चरसाठी आपण आलेलो आहे. ठीक आहे बाळांनो, नक्की जो आम्ही हा लढा उभारलेला आहे, आम्ही जे प्रयत्न करत आहोत त्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळो आणि विद्यार्थ्यांचं, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं जो येणारा ग्राउंड आहे त्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळावा. ओके, हीच विनंती आहे. चला तर मित्रांनो चालू करूया. सर्वांचे हॉल तिकीट आलेले आहेत, काहींचे हॉल तिकीट आले नसतील ते येतील. ठीक आहे, जी मुंबई आहे, मुंबईची तारीख I think म्हणजे गेस आहे असा की एक जुलैपासून एक जुलैपासून त्याचे सुद्धा हॉल तिकीट येतील, पण त्याला वेळ सापडेल थोडासा. ओके, त्याच्यामुळं काळजी न करता आलेल्या संकटाला, आलेल्या जो येणारा काळ आहे त्या काळाला आपण काय करूया, तोंड देऊया. आणि जे तुम्ही कष्ट केलेलं आहे, जे तुम्ही घाम गाळलेला आहे त्याचं नक्कीच या यावेळेस काय होणार आहे, सोनं होणार आहे. ज्यांनी कष्ट केलं आहे त्याला भेटणार आहे. ओके, चालू करूया विद्यार्थी मित्रांनो आपला गणितचा क्लास. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्या सोलापूर जिल्ह्याचे, उत्तर सोलापूरचे जे आमदार आहेत माननीय विजय कुमार देशमुख साहेब यांना आपण भेटलो होतो आज, त्यांनी सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यांनी डायरेक्ट फोन लावला आणि फोनवरती चर्चा झाली. बघूया, प्रयत्न तर केलेला आहे, कुणी काही का म्हणेना, पहिलं पाऊल तर टाकलेलं आहे सोलापूरमध्ये. बघूया आणखी आणखी पुढे काय होईल. आणखीन आम्ही नव जे नवीन खासदार आहेत त्यांना सुद्धा आम्ही भेटणार आहे, त्यांना सुद्धा आम्ही ट्विटरवर आणि त्यांना जाऊन भेटलो, पण त्यांची आणि आमची भेट झालेली नाहीये आज. पण नक्की आम्ही एक ते दोन दिवसात त्यांना भेटूया. ओके, ठीक आहे. आणि आपण जो आज अर्ज केलेला आहे या ठिकाणी अशी विनंती त्यांना आपण केलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हे दाखवण्याचं कारण हे आहे की तुम्ही सुद्धा तुम्ही ज्या ज्या जिल्ह्यात असाल, ज्या ज्या तालुक्यात असाल, तुमच्या त्या स्थानिक आमदाराला लक्षात घ्या, स्थानिक आमदारांना, स्थानिक खासदारांना. आता तुम्ही म्हणाल की सर एसपी एसपी कड एसपी साहेबांकडे जावा, सीपी साहेबांकडे जावा. लक्षात घ्या, याला विरोध आपले खासदार आणि आमदारच करू शकतात. याला विरोध जे आहेत ते आपले आमदार आणि खासदारच करू शकतात. त्याच्यामुळे लक्षात घ्या, या ठिकाणी अशा प्रकारचं लेटर, अशा प्रकारचं पत्र तुम्ही सुद्धा स्वतः ज्या त्या जिल्ह्यात आहात त्या त्या जिल्ह्यात काय करायचं आहे, त्या लोकांना द्यायचं आहे. लक्षात घ्या मुलांनो, थेंबा थेंबांनी तळ साचत असतं. आम्ही सोलापूरमध्ये सुरुवात केलेली आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर सुरुवात झाली तर नक्की येणाऱ्या भरतीमध्ये जो ग्राउंड सलग येणार आहे ते तरी काय होईल बाळांनो, ती तो तरी तुम्हाला वेळ वाढवून भेटेल आणि तुमचं ग्राउंड व्यवस्थित होईल. लक्षात घ्या, आज ग्राउंड केलं, आज ग्राउंड दिलं, उद्या ग्राउंड दिलं आणि परवा ग्राउंड दिलं, सलग ग्राउंड देणं जोक नाही. चार ते पाच मार्काचा फरक पडतो आणि चार ते पाच मार्क म्हणजे not a joke. एका मार्कामुळे विद्यार्थी वर्ष वर्षभर प्रॅक्टिस करतात. ठीक आहे, अशा प्रकारचं सर्वांनी लेटर द्या, बघूया ना काय होतंय ते. पाऊल तर उचलूया, सुरुवात तर करूया, नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश भेटेल. ओके, चला ठीक आहे, चला ठीक आहे, आपला गणितचा क्लास चालू होईल, सर्वांनी प्रयत्न करत चला. ओके, पाच मिनिटांनी परत आपल्या गणितच्या लेक्चरसाठी लाईव्ह येणार आहे. मी हीच माहिती सांगण्यासाठी तुम्हाला लाईव्ह आलो होतो, कारण का माझं लेक्चर आठला असतं, पण या सर्व गोष्टीमुळे मी आज लेक्चर घेऊ शकलो नाही. ओके, लक्षात घ्या मित्रांनो, प्रयत्नांती परमेश्वर, काय होईल ते होईल. आम्ही आता एक आमदार पकडलेला आहे आणि एक खासदार पकडलेला आहे, त्यांना आम्ही जाऊन सांगितलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. अजून बघूया काय काय करता येतंय ते पुढं तुमच्यासाठी आहे. तुम्ही फक्त सदैव आमच्या पाठीशी राहा, तुमच्यासाठी नक्की प्रयत्न करूया. ओके, थांबतो या ठिकाणी, नक्की प्रयत्न करा. मी लढलेलो आहे, तुम्ही सुद्धा लढा. जय हिंद, जय महाराष्ट्र.